की शार्विल स्कूलमध्ये सुंदर असं हे वैज्ञानिक प्रदर्शन या ठिकाणी कर्जत तालुक्याच्या पंचायत समितीच्या माध्यमातून शिक्षण विभाग, विज्ञान गणित मंडळ कर्जत यांच्या संयुक्त विद्यमाने हा सुंदर असा विज्ञान प्रदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. दरवर्षीप्रमाणे आपण विज्ञान प्रदर्शन तालुक्यामध्ये या ठिकाणी पंचायत समितीच्या माध्यमातून खैरेसर होत असतो, परंतु आजचा विज्ञान प्रदर्शनचा कार्यक्रम पाहून मनस्वी आनंद या ठिकाणी झाला की आज या टेबलवर असणारे जे प्रोजेक्ट या विद्यार्थ्यांनी जे तयार केलेले आहेत, विद्यार्थी मित्रांनो, एक 5-10 मिनिटं मी घेणार आहे. आपापसात आपण मस्ती करायचं त्या ठिकाणी थांबवा आणि 5 ते 10 मिनिटामध्ये तुम्ही जे प्रोजेक्ट या ठिकाणी या टेबलवर जे तयार केलेले आहे ते प्रोजेक्ट मी पाहिल्यानंतर मला असं नंतर या ठिकाणी आल्यानंतर वाटलं की आजच्या माझ्या या बाल विद्यार्थ्यांनी, या बाल वैज्ञानिकांनी जे प्रोजेक्ट या ठिकाणी जे तयार केलेले आहेत ते उद्याच्या भारताचं स्वप्न या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी तयार केलेलं असं मला या ठिकाणी आज वाटलं. एवढे सुंदर प्रोजेक्ट आपण या ठिकाणी ग्रामीण भागात आपण पाहतोय की ग्रामीण भागातील माझे विद्यार्थी, चईपासून आलेले विद्यार्थी आहेत. चई, चेवणे, नांदगाव, खांडस या परिसरातून असणाऱ्या जिल्हा परिषदच्या शाळेवर शिकणारे सर्वसामान्य कुटुंबातील असणारे विद्यार्थी, आणि या विद्यार्थ्यांनी सर जे प्रोजेक्ट या ठिकाणी जर आपण सर्वांनी पाहिलेच, आपण या ठिकाणी शिक्षक वृंद म्हणून सारेजण उपस्थित आहात. अतिशय सुंदर असे प्रोजेक्ट आणि हे प्रोजेक्ट ह्याचं विजन जर आपण पाहिलं तर आज आपण ज्या पद्धतीचं भारत देशाचं असणारं भविष्य आणि ज्या पद्धतीचा उद्याचा भारत आणि भारत ज्या पद्धतीने आपण आज जगात आणि ज्या विद्यार्थ्यांकडे विज्ञान तंत्रज्ञानाचे विचार आहेत, ते विद्यार्थी उद्याच्या देशाचे उत्तम नागरिक घडल्याशिवाय राहणार नाहीत. आणि अशी संकल्पना आपण घेऊन काम करतो. आणि ज्या विद्यार्थ्यांकडे विज्ञान नसेल ते मात्र अंधश्रद्धेकडे गेल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या विद्यार्थ्यांकडे विज्ञानाचं ज्ञान आहे, तंत्रज्ञानाचं ज्ञान आहे, ते विद्यार्थी मात्र सत्तेकडे वाटचाल करणार आहे. आणि म्हणून माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक आपल्या माध्यमातून जे वैज्ञानिक आपले विचार आपण या ठिकाणी या टेबलवर या ठिकाणी मांडलेले आहेत, हेच या देशाचं उद्याचं भविष्य आहे. म्हणून आजची युवा पिढी आपण त्या ठिकाणी पाहतोय की आजचं शिक्षण हे फक्त नोकरीपुरतं नसावं, तर शिक्षण हे नेतृत्वासाठी उभं असावं. आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून हे शिक्षण घेत असताना फक्त नोकरी मिळाली पाहिजे या उद्दिष्टाचं शिक्षण हे आपल्याला या ठिकाणी आजच्या काळामध्ये घेता येणार नाही किंवा परवडणार नाही. तर आज आपल्याला उद्याचं नेतृत्व आपल्याला उभं करायचं. आज आपण पाहिलं की APJ Abdul Kalam, आपण या ठिकाणी त्यांचा बॅनर या ठिकाणी लागलेला आहे. APJ Abdul Kalam हे सर्वसामान्य कुटुंबातून आलेलं व्यक्तिमत्व होतं, परंतु APJ Abdul कलामनी जे विचार, जे विजन या संपूर्ण देशाला, जगाला दिलेलं आहे, ते आपण साऱ्यांनी पाहिलेलं आहे की काय दृष्टिकोन ठेवून या संशोधन असता या शास्त्रज्ञाने या देशासाठी केलेला त्याग आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे. म्हणून काय म्हणाल APJ Abdul Kalam की जी स्वप्न आपल्याला झोपेत पडतात ती स्वप्न नसतात, अशी स्वप्न आपण पाहिली पाहिजेत की जी स्वप्न आपल्याला झोपू देत नाही, अशा पद्धतीचं विजन आपण APJ doctor Abdul कलामांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला तेच विजन घेऊन आपल्याला या ठिकाणी एकत्रपणे काम करायचं आहे. आणि म्हणून नेतृत्व गुण असले पाहिजे. आणि आपण पाहिलेली जी स्वप्न आहेत ती स्वप्न आपल्याला सत्यात उतरवता आली पाहिजेत ना, अशा पद्धतीचं विजन ठेवून आपण त्या ठिकाणी काम केलं गेलं पाहिजे. इंग्रजीमध्ये छान असं एक वाक्य आहे की leadership is the capacity to translate vision into reality. की आपण अशा पद्धतीची स्वप्न पाहावी का जी स्वप्न सत्यात उतरवली गेली पाहिजेत. आणि हे स्वप्न आजच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, या बालवैज्ञानिकांच्या माध्यमातून मला आज पाहायला मिळाली. फार मनस्वी आनंद झाला की माझ्या कर्जत तालुक्यामध्ये माझे विद्यार्थी अशा पद्धतीची स्वप्न घेऊन जे चाललेले आहेत, हे नक्कीच माझ्या मतदारसंघाचं भाग्य म्हणावं लागेल की असे विद्यार्थी या परिसरामध्ये, या संपूर्ण कर्जत तालुक्यामध्ये, खालापूर तालुक्यामध्ये ह्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून जे विजन ठेवून आपण शिक्षक असतील, पॅरेंट्स असतील, आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण जे या विद्यार्थ्यांना विजन देत आहात, हे विजन आपल्याला पुढे फार घेऊन जायचं आहे. कारण आपल्याला आज आपण पाहताय की या मतदारसंघाची जी डेव्हलपमेंट मी मागच्या 5 वर्षापासून केलेली आहे, तर मी विज्ञानाला आपण केंद्रस्थानी ठेवलेलं आहे.
तंत्रज्ञानाला आपण केंद्रस्थानी ठेवलेलं आहे आणि ही डेव्हलपमेंट आपण करत असताना एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट या मतदारसंघाची व्हावी या दृष्टीने आपण मागच्या 5 वर्षामध्ये प्रयत्न केले. आणि म्हणून आपण बदलते कर्जत आपण सारेजण पाहताय का हीच आपल्याला विजन ठेवून आपल्याला आपल्याला शाळेच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून एक वेगळं विजन या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पुढील काळामध्ये आपल्याला तुम्हाला द्यायचं. आणि म्हणून आता आपण AI ही आता नव्याने आलेली आपण पाहतोय की AIचं शिक्षण आपल्याला पाहतोय आपण की आज मशीन शिकत आहे, तंत्रज्ञान निर्णय घेत आहे आणि जग बदलत चाललेलं आहे. ही परिस्थिती जर आपण आता पाहिली तर ह्या परिस्थितीला सामोरे ठेवून विद्यार्थ्यांनी आपण पुढे आलो पाहिजे आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्याला APJ Abdul Kalam आपल्याला त्या ठिकाणी होत आहे. आज आपण पाहिलं की डॉक्टर थॉमस एडिसन या शास्त्रज्ञ, आपण याची स्टोरी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. विद्यार्थ्यांना माहिती आहे का कोण होते Thomas Edison? Doctor Thomas Alva Edison कोण होते? ज्यांनी बल्ब, विजेचा दिवा, विद्युत दिवा, बल्ब याचा शोध त्या वेळेस लावला. पण त्यांची हिस्ट्री काय होती? तर थॉमस एडिसन हे ज्या वेळेस बालपणी शाळेत शिक्षण घेत होते, बौद्धिक क्षमता कमी होती म्हणून त्यांच्या शिक्षकांनी त्यावेळेस त्यांना घरी पाठवलं गेलं. त्यांच्या आईला सांगितलं गेलं की तुमचा मुलगा शाळेमध्ये शिकू शकत नाही, त्यांची बौद्धिक क्षमता कमी आहे. त्या आईने जिद्द सोडली नाही. आईने डॉक्टर थॉमसांना घरी शिक्षण द्यायला सुरुवात केली आणि आपण साऱ्यांनी पाहिलं की हजार वेळा त्यांनी प्रयोग केले, हजार वेळा त्यांना अपयश आलं आणि अपयशातून यश जे निर्माण झालं ते डॉक्टर थॉमस एडिसन यांनी विद्युत दिव्याचा शोध जगामध्ये त्या ठिकाणी लावला गेला. हा इतिहास तुम्हा आम्हा सगळ्यांसमोर आहे. पण आपण या विजननी त्या ठिकाणी काम केलं गेलं पाहिजे. मी माझ्या बालवैज्ञानिकांना या ठिकाणी सांगेन की आपण विज्ञानामध्ये, तंत्रज्ञानामध्ये आपण जेव्हा अभ्यास करता, ज्यावेळेस आपण तो प्रयत्न करता, त्यावेळेस आपल्याला अपयशाला सामोरं जावं लागतं. पण विज्ञानामध्ये केलेली चूक ही चूक नसते. तर विज्ञानामध्ये केलेली चूक हा आपला अपयशाची पहिली पायरी असते आणि याच्यातूनच आपण पुढे जात असतो. हेच विजन ठेवून जेव्हा एखादी बालवैज्ञानिक जेव्हा पुढे जात असता, तेव्हाच तुम्ही या देशाचे उत्तम नागरिक घडवण्यासाठी आज आपण पाहतोय की आज आपण तंत्रज्ञानाच्या जोरावर आपण शैक्षणिक क्षेत्र आपण घराघरात पोहोचलेलं आहे. आपण पाहतोय की आरोग्याच्या सुविधा या सुद्धा घराघरामध्ये पोहोचलेल्या आहेत, परंतु या सगळ्या तंत्रज्ञानावर, विज्ञानाच्या मुळेच आपण या सगळ्या घराघरात पोहोचलेलो आहोत. आणि म्हणून विज्ञानाला प्राधान्य देण्याचं काम हे आपण सातत्याने या विज्ञान प्रदर्शनच्या माध्यमातून या ठिकाणी खऱ्या अर्थाने आजची काळाची गरज आहे आणि हे शिक्षण हे विद्यार्थ्यांना या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. आणि म्हणून आपण तो संघर्ष या ठिकाणी करत असता तो विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून विज्ञान तंत्रज्ञान हे आपण शिक्षण या ठिकाणी घेतलं गेलं पाहिजे. आणि म्हणून आज मला मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे की संपूर्ण कर्जत तालुक्यातून जवळजवळ 200 प्रोजेक्ट या ठिकाणी आज या विज्ञान प्रदर्शनाला या ठिकाणी आलेले आहेत आणि प्रत्येक शाळेतून प्रत्येक विद्यार्थी प्रत्येक शाळेतून आपण या ठिकाणी हे प्रोजेक्ट आपण या ठिकाणी उभे केलेले आहेत. आणि हेच खऱ्या अर्थाने आपला बेस या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण खैरे सर तुम्ही या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि हेच विजन, हेच संस्कार घेऊन आपण खऱ्या अर्थाने एकत्रपणे आपण चांगलं शिक्षण, चांगलं आपल्या विद्यार्थ्यांना एक शैक्षणिक गुणवत्ता जी म्हणतो ती याच माध्यमातून आपल्याला पुढे येऊन आपल्याला त्या ठिकाणी दाखवायचे. आणि हेच काम विद्यार्थ्यांना आपल्याला खऱ्या अर्थाने शिक्षकांनी आपल्याला हे पाऊल पुढे घेऊन आपल्याला जायचंय, तेव्हाच एक चांगले विद्यार्थी या देशाचे उत्तम नागरिक आपल्याला पाहायला मिळतील. आणि हेच काम हे आपण साऱ्यांनी एकत्रपणे येऊन त्या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून आजचं विज्ञान हे फक्त प्रयोगशाळेपुरतं मर्यादित न राहता आजचं विज्ञान हे घरामध्ये आलं पाहिजे, हे गावामध्ये आलं पाहिजे आणि आजचं विज्ञान हे शेतीमध्ये सुद्धा गेलं पाहिजे. आणि अशा पद्धतीचं काम हे आपल्याला साऱ्यांना एकत्रपणे विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून आपण पाहताय की खऱ्या अर्थाने ही जे काही आज विज्ञान वो ताकत है जो देश को दूसरे पर निर्भर नहीं तो खुद पर भरोसा करना सिखाती. एवढी ताकद विज्ञानामध्ये आहे. आणि म्हणून आज आपल्या देशाची जर आपण अर्थव्यवस्था असेल, GDP असेल आणि देशाची संरक्षण आपण पाहताय की जगामध्ये भारत देशाचं नाव अभिमानाने घेतलं जात आहे. की विज्ञान तंत्रज्ञानाच्या जोरावर APJ Abdul कलामांसारखे शास्त्रज्ञ त्यावेळेच्या देशाला लाभले आणि त्याने आज भारत देश या जगाच्या पाठीवर आज आपण पाहताय की एक प्रबलशाली देश म्हणून या भारत देशाकडे पाहिलं जातंय ते विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या जोरावरच. आणि म्हणून आजची ही काळाची गरज होऊन बसलेली आहे. आज आपण सगळ्या क्षेत्रामध्ये आपण त्या ठिकाणी पाहतोय की पण आपण एक गोष्ट मात्र आपण हे विज्ञान तंत्रज्ञान शिकत असताना सगळ्यात शक्तिशाली जर काही कोणती गोष्ट असेल तर तो आपला ब्रेन आहे.
कारण या सगळ्या गोष्टी करत असताना मनुष्याला तंत्रज्ञानाची शक्ती त्या ठिकाणी मिळते, परंतु ही तंत्रज्ञानाची शक्ती जी असते ते मानवी जीवनासाठी याचा वापर केला गेला पाहिजे. आणि हे काम आपल्याला विज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी करायचं आहे, तंत्रज्ञानाच्या माध्यमातून करायचं आहे. आणि आज मी मनापासून या सगळ्या बाल वैज्ञानिकांचं मनापासून या ठिकाणी तुमचं अभिनंदन करण्यासाठी आलेलो आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन या विद्यार्थ्यांसाठी की ह्या विद्यार्थ्यांनी जे प्रोजेक्ट या ठिकाणी उभे केलेले आहेत, हे प्रोजेक्टच आपल्याला खऱ्या अर्थाने उद्याचं आपलं या देशाचं भविष्य आहे, आपल्या मतदारसंघाचं भविष्य आहे. आणि असेच विद्यार्थी आपल्या सगळ्या शाळांच्या माध्यमातून, जिल्हा परिषद शाळा असतील, इंग्लिश मिडियम स्कूल असतील, या सगळ्या उच्च माध्यमिक, माध्यमिक आणि प्राथमिक शाळा, या सगळ्यांच्या माध्यमातून एक चांगले विद्यार्थी आपल्याला या ठिकाणी घडवायचे आहेत. तर ही आपल्याला उद्याची काळाची गरज आहे. कारण आज AIचा जमाना आहे आणि AIच्या जमान्यामध्ये जर आपल्याला संघर्ष करायचा असेल, स्पर्धा करायची असेल, तर प्रत्येक विद्यार्थ्याकडे तंत्रज्ञानाचं नॉलेज असणं ही सुद्धा एक काळाची गरज आहे. म्हणून मी आजच्या प्रदर्शनाच्या दिवशी या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो. खास करून आपण केंद्रप्रमुख असतील, शिक्षक असतील आणि सर्व आपण शिक्षण गणातील सगळे माझे गणित मंडळ आणि आपल्या सगळ्या संघटना असतील, या सगळ्या शिक्षक संघटनांचं मनापासून तुमचं अभिनंदन करतो की अतिशय सुंदर असं नियोजन या कर्जत तालुक्याला आपण जे वैभव आपण या रूपाने 53वे हे अधिवेशन, या अधिवेशन काय म्हणतो या ठिकाणी विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी होत असताना हे खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांना फार मोठं अभिमानाची गोष्ट या ठिकाणी आहे. ते आज या ठिकाणी होत असताना मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांचं आपलं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. खास करून माझ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी जे बालवैज्ञानिक आहेत यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि खास करून या स्कूलचे संस्थापक मुजाहिद्दीन खोत यांचं सुद्धा मनापासून तुमचं या ठिकाणी अभिनंदन करतो की अतिशय उत्तम असं आपली शैक्षणिक संस्था नेरळ परिसरामध्ये उभारलेली आहे. नेरळ वाढतं शहरीकरण लक्षात घेता आपल्याला ज्या ज्या स्कूल या ठिकाणी उभे राहिलेले आहेत, या स्कूलच्या माध्यमातून चांगलं शिक्षण, उच्च दर्जाचं शिक्षण आपल्या माध्यमातून या परिसरातील माझ्या सगळ्या नागरिकांना मिळावं या उद्दिष्टाने आपण केलेला हा जो प्रयत्न आहे, यासाठी भविष्य काळामध्ये आपल्याला ज्या ज्या गोष्टीची मदत लागेल त्याचे सहकार्य या मतदारसंघाचा आमदार म्हणून केलं जाईल, असं अभिवचन आपल्याला या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.